जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. नाशिक वाचवा, नाशिक वाचवा, नाशिक वाचवा.
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा,
तपोवन तपोवन वाचवा, तपोवन वाचवा.
महाराष्ट्र समितीद्वारे महाराष्ट्र राज्य, भारत हा हिंदू देश हिंदू देश आहे भारत, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्हा, त्यातील तपोवन ही पावनभूमी. पुराणिक ग्रंथांमध्ये असा उल्लेख केलेला आहे की इथे श्रीराम प्रभू, लक्ष्मण, सीतामाई आणि हनुमंतराय यांनी तपश्चर्या केलेली आहे. त्यांचं इथं पावन म- प- पादस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे आणि त्याच मध्ये वृक्षांची लागवडसुद्धा त्याच काळात त्याच वेळेस झालेली आहे. हे कलियुग आहे, सत्ययुगामध्ये याची अ, लावणी केली गेली वृक्षांची. आता हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये जसं मानवाला जीवन जगण्याचा अधिकार आहे तसं वृक्षांना सुद्धा जीवनदान दिलं पाहिजे, त्यांची सुद्धा कत्तल नाही केली पाहिजे. राहिला प्रशासनाचा भाग, प्रशासनाने हे लक्षात ठेवावं की दोन हजार चोवीस ते दोन हजार चोवीसचा जे वृक्षारोपण अ, खर्च दिलेला होता तो ती आकडेवारी आमच्याकडे आहे आणि येणारी दोन हजार पंचवीसची पण वृक्ष लागवडीची आकडेवारी आमच्याकडे आहे आणि पुढीलही ती आमच्याकडे राहील. आम्ही प्रशासनाला एवढी विनंती करतो की वृक्ष तोड करू नये. जसं मानवाला जीवन जगण्याचा अधिकार आहे तसं वृक्षाला पण जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि त्यांची कत्तल केल्यास आम्ही नक्कीच आंदोलन छेडू. जय हिंद, जय भारत ही विनंती करतो आम्ही प्रशासनास.
विस्पुते, परिवर्तन कामगार सेना सेना संघटना. मी आधी सर्व जे नाशिककर आहे आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करते की तपोवन जे आहे ते नाशिकचं फुफ्फुस आहे, नाशिकचा श्वास आहे. नाशिक तपोवन या नावाने नाशिक ओळखलं जातं. ही रामाची पण जन्मभूमी आहे. याला काहीतरी आपला सांस्कृतिक वारसा आहे, ही इतिहास आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली आपण जे काही आंदोलन उभं करतो, जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली एकमेकांशी लढतो, त्या हिंदुत्वाचाच हा एक भाग म्हणजे रामाची जन्मभूमी. इथं आपले जे मोदी सा मोदीजी आहेत त्यांनी अयोध्येमध्ये रामाचं मंदिर स्थापन केलं. मग रामाच्या अस्तित्वाचे काही इथं ठसे आहेत ते आपण असेच उप उद्ध्वस्त करायचे का?
जे आता जे चालू आहे सरकार जे न्यायव्यवस्था आहे त्याचा आम्ही नक्कीच आदर करतो. आपली जी आचारसंहिता चालू आहे सध्या, आधार आचारसंहितेच्या धर्तीवर आम्ही ही फक्त माहिती आणि संकलन गोळा करतोय. यानंतर आमचं एक आक्रमक आंदोलन या बाबतीत उ- उभंच राहील. सरकार आणि जनता आणि राय न्यायव्यवस्था आणि कुठलाही पक्ष किंवा राजकारण यांच्या आम्ही विरोधात नाही. आम्ही फक्त निसर्गाची जी हानी होते आहे त्याच्या विरोधात आहोत. आज निसर्ग निसर्ग जर जपला नाही तर प्रत्येक माणसाला श्वास घेण्यास प्रॉब्लेम येतो, प्रत्येकाला श्वास घे घेता येत नाही. आणि नाशिक म्हणजे तपोवन, तपोवन तपोवन या नावाने नाशिक ओळखले जातं. तपोवनात रा राम श्रीरामांनी वास्तव्य केले. इथे हनुमान हनुमंतांनी जन्म घेतला अंजनेरी अंजनेरी या ठिकाणी. असे ठिकाण जर आपण उद्ध्वस्त केलं तर आज आपल्या वारसाला, आपल्या मुलाबाळांना आपण इतिहास इतिहास किंवा नाशिकचा वारसा काय सांगणार? प्रत्येक मुलाला, प्रत्येक भगिनींना, प्रत्येक जनतेला, ना पूर्ण नाशिककरांना मी आवाहन करते की त्यांनी या आमच्या ज्या आंदोलनात आहे खूप मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि याला प्रतिसाद द्यावं. सरकार न्याय सरकारने न्याय न्याय न्यायावर विश्वास ठेवून ठेवून जनतेच्या प्रश्नाचे, जनतेचे जनतेचे जे आत्मा आहे, जनतेचं जे म्हणणं आहे ते एकदा मान्य ठेवून मग जे काही करायचं ते कृ.
नाशिक तपोवनामध्ये जी कत्तल अ, झाडांची करू, सॉरी सर, परत एकदा ये. मध्ये जी झाडांची आता अ, कत्तल चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन छेडत आहोत. तर या झाडां झाड झाडा म्हणजे मानवाचा श्वास आहे, तर कोणीही या झाडाची कत्तल करू नये. धन्यवाद.